सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर आज भेंडीची भाजी बनवायची म्हणून भेंडी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि अशी उभी भेंडी चिरली. आत्याने लसूण सोलून ठेवला आहे भाज्यांसाठी. अजून इकडे मी निबर घेवड्याच्या बिया शिजत घातल्यात मीठ घालून, त्याची आमटी बनवायची आहे. तर असं आहे आजचं जेवणाचं. भाकरी, भेंडीची भाजी, वालाची भाजी. मांजरं वाट बघत बसली आहेत चपातीसाठी, पण आज काय चपात्या बनवायच्या नाहीत, भाकरीच बनवायची. मला रानातल्या कामामुळे ना गहू दळायला न्यायला वेळ नाही आहे. तर भाजी फोडणीला घातली ती भेंडीची तयार झाली गणेशच्या डब्याची. काय केलं, कांदा त्या कढईमध्ये तेल घातलं, कांदा, लसूण, जिरे, मोहरीची फोडणी घालून लाल तिखट, हळद घालून अशी मी भेंडी बनवली आणि नंतर त्याच्यात शेंगदाण्याचं कूट घातलं. गणेश वाट बघत बसलाय भाकरीची. आज गणेशला पण भाकरीच खावी लागणार आहे. आता उद्या काही काम नाही, उद्या मी आधी दळण जाऊन आणणार आहे. इकडे आमची सोना पण वाट बघत बसली, कारण मांजरांचे खूप हाल होत आहेत. मकाच्या भाकरी चालू आहेत आत्याच्या बनवायच्या, थोड्या मकाच्या भाकरी, थोड्या ज्वारीच्या भाकरी. वालाची भाजी मी इकडे फोडणी घालून तयार करून ठेवली होती. मी माझ्याकडे भाज्या बनवायचं काम असतं आणि कपडे वगैरे धुवून मग रानात जायचं, असं आमचं ठरलेलं असतं सकाळचं काम. वालाची भाजी पण अशी फोडणी घालून घेतली होती, कांदा, टोमॅटो, लसूण, को कोथिंबीर वगैरे घालून. आत्यांच्या चालू आहे चुलीवरच्या छा भाकरी. मग रानात आज एकच मावशी येणार होत्या, एक मावशी गेलेल्या आहेत पुण्याला छान अशा फिरायला. तर काय काम चालू आहे रानामध्ये. इकडे ना हे होल खूपच असे खोल आहे, त्याच्यात मातीच नाही, माती भरून अशी घ्यायची पूर्ण, कारण आम्हाला लावायची त्याच्यात मिरचीची झाडं. हे बघा असे पूर्ण होल मातीत भरून भिजवून मग ती माती फुगली की लगेच रोप वरचेवर राहीन, रोपं उन्हाने जाणार नाही. ते काय होतं कागद त्यांना ना कागदाची अशी हे होतं उन्हामुळे, मग रोपं खराब होतात. त्या मावशी पण आल्या होत्या, म्हणलं बाबा दुसरी पण बा इकडे सगळ्या अशा मिरच्या लावून घ्यायच्या आहेत. मग त्या आल्या होत्या मावशी, म्हणलं चला एक एक कामं उरकावीत. तर क्रॉप कवरच्या आतलं रोप किती छान झाले बघा, मोठं झालेलं आहे आणि असं वरती वरती चाललं त्याच्यामुळे कवर असा हे झालेलं आहे, तंग झालेला आहे. आणि इकडे दीड दोरीला क कवरच राहिला नव्हता. मग त्या दीड दोरीतला असा मी छोटं छोटं एकदम नाजूक केसासारखं गवत आलं ते काढतोय, कारण हे गवत नंतर इतकं मोठं होतं औषधांमुळे. तर हे असं काम झालं आहे की डोक्यातल्या उवा काढल्यासारखं हळूच रोपाला धरायचं, ते छोटं छोटं असं गवत, हे बघा केवढे छोटे छोटे, पण ते इतकं मोठं होतं नंतर. आणि गहू आता आमचा लवकरच काढायला येणार आहे. पिवळा पिवळा झालेला आहे तिकडचा इकडचा, थोडा थोडा हिरवा आहे म्हणून थांबलोय. मग हे आधी लावून घ्यायचं सगळं आणि मग गव्हाच्या मागे लागायचं. हे बघा त्या मावशी पण आल्या काढत काढत काढत. आज त्या एकट्याच मावशी आहेत. आज आमच्या कॉमेडी मावशी नाही आहेत, नाहीतर खूप सारी अशी कॉमेडी असती. असं वाटत नाही आपण काम करतोय, काय डोक्याला टेन्शन आहे असं काही वाटत नाही त्या मावशी असल्या की. एकदम हस हसत खेळत दिवस कसा जातो त्या मावशी असल्यावर कळत नाही. तर असं चालू होतं आमचं आज खरबुजातलं गवत काढायचं काम. आणि ह्या ही विहीर आत्ताच खोदलेली आहे, पाणी बघा केवढे तिच्यामध्ये. तर घरी आलो तर ह्या दोघींना एक काम दिलं मी, मी पण होते त्याच्यात काम करू लागायला. ह्या जुन्या ड्रीपचे ड्रिपर काढायचेत. मग त्यांना ते काम असं वाटत होतं की ज्वारी मोडायच्या कशा पेंड्या असतात आणि कणसं मोडायची, तसं कामही वाटत होतं. ह्यांचं चालू होतं भोत घालायचं काम, जिथे आम्हाला खरबूज लावायचं त्याचे भोत घालतायत. ही ड्रीप खराब झाली आहे, त्याच्यामुळे हिचे फक्त ड्रिपर काढून घ्यायचेत. मग काय जेवणाची दुपारची सुट्टी, डाळे अंडे ते खायला छान सगळ्याच्या भाज्या, भेंडीची भाजी, घेवड्याची, शेंगांची, बियाची भाजी, मकाच्या भाकरी. मांजरं पण बसलीत वाट बघत. तर दुपारचं छान असं जेवण आज घरीच जेवायला होतो. आणि आज आमच्या कॉमेडी मावशी नाहीत, आत्याने तिकडून कांदे पण घेऊन आले ना, तर सारखं हे खा ते खा, भाज्या खा, हे असं चालू होतं. मग जेवण केल्यानंतर राहिलेले ड्रिपरचे ड्रिपर काढले. मामा पण आले मदतीला. एवढं असं एक ठिकं झालेलं होतं ड्रिपरचं, म्हणजे ते दोन हजार ड्रिपर आहेत, त्याच्यामुळे खूप सारे झाले. आणि ही सगळी खराब आता ड्रिप आहे. कोंबड्यांचं बघा निवांत चालू आहे इकडे सगळं. आणि ही सगळी खराब ड्रीप आता आहे ना भंगारला घालून टाकायची आहे. त्याचे ड्रिपर घेतलेले आहेत काढून. मामांनी पण परत आल्यानंतर मदत केली, हे बघा. आणि नंतर मग आम्ही हांतरली सगळी ती बागेमध्ये, म्हणजे जिथं खरबूज लावायचे ते ड्रिप ड्रिपा सगळ्या हांतरून घेतल्या, कारण ह्याला उद्या ड्रिपर लावायचे. मग उन्हामध्ये सगळं हांतरून त्यांना सोपं जाईल म्हणून असं हांतरून टाकलं. तर असं होतं आमचं आजचं रानातलं काम. कसं वाटलं नक्की सांगा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.